तर हाय नमस्कार. बघा मी म्हणलं होतं नाही सकाळ हो
त्या कधी भरायच्या?
झाले की झाले.
इथं कधी भरायच्या?
इटा भरले की आता.
हे ती एक चांगले.
बारक्या.
ओ.
5-6 जण 10,000 जास्त पगार घेते त्यांच्या घरात.
तर का काय एवढं भरलंय तुम्ही ना ना
35,000 घेतली.
माझ्याकडनं मला काय करायचं आहे?
हो का मालक हो काय हा.
होत्या ती युट्यूबला फेमस, युट्यूबला होत्या शिंदेला फेमस.
तर मग नाना बी असते मदतीला आम्हाला.
भट्टीचा मालक आहे तुम्हाला.
तर एवढं भरले तर इटा संपले आता आमच्या. आता बारकी भरायला जाणार आहे आम्ही.
हे ठीक आहे दाजी, ह्याच्यात घ्या तुम्ही. उठा, उठा, ह्याच्यात पोटा.
इधर की तो ती दोन हात तिथं.
नाही ते 100ची भरती होती.
ती दोन.
हे नका, तुम्हाला नाही कळत.
चांगलं आहे.
ए, हे घेऊ नका.
हे चला उठ ना. तर आता तुम्हाला दाखवते मी इकडं पुढं
ए, ह्याच्यातलं बघा चांगलं.
किती भरायची किती नाही. तर भरून खाली करून यायचे आता. इकडं आपल्याला रानातलं काम नसलं का भट्टीवरलं असतं, भट्टीवर नसलं का रानात असतं या. आणि कुठे गावाशिवाला जायचं मला तरी गावाशिवाला बी जायचं, काय महत्वाचं काम असलं तर. तर मी तुम्हाला दाखवते मी कशी इटा भरते, कसं माझ्याकडे टाकते ते. तर बघा ही आपल्याला हे आता बारकी इट भरायची. हो का हे असं कसं काय माल आहे, नुसता खान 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 खानच वाचतो. तर झालं आता एवढं शेवटचं, आता 500 भरायचे. काय 500तनं काय राहिले ते राहिले भरले. मग झालं आता दिवाळीच्या पुढंच. तर तुम्हाला दाखवून ते मी कशी भरायची आणि कशी खाली करते ते बी दाखवते. ते दिसली पाहिजे बघा ना इकडून इकडून. तर बघा असं खाली करायचं असतंय, कुणाला माहिती नसेल तर सांगते मी. ती थोडंच आहे, परत 10-10 हजार इथं असते.
बंद कर.
तर लय कष्टाचं काम आहे का ते सांगा मला कमेंट मध्ये. पाव
बंद कर ना.
केला.
2 मिनिटं.
तर बघा बघा इटा भरल्या त्या चाललो खाली करायला. असं रोज सारखंच असतंय काम. एवढं भरल्या त्या इटाला बघून दोघं. अजून जेवण ते आहे का सांगा की.
नाही ना बाबा, जेवण 2 वाजले की आता भूक लागलेलं आहे. वडापाव आणतो म्हणलेत किती.
आम्ही म्हणलं आम्हाला जेवण ते करायचंय, आम्ही काय खाली करायला येत नाही परत जेवल्यावर. नको नको म्हणलं, चला तुम्हाला वडापाव चारतो आम्ही. तर बघू आता मग नेमकं वडापाव चारते ते का खाली करून घेते ती.
गेलं का चालू? तर झालं बघा, आता खाली करायला जायचं. आणि इकडं दाखवा की ना. इटा किती भरलेले तेवढ्या इटा इटा किती भरले ते. तर आज आमचं पटीवाला मला खायचं कॅमेरामॅन पुरे गेले शाळेत. चला, इटा खाली करताना आता दाखवते तुम्हाला. करताना कट करा की ना. झाले बघा काय एवढं खाली केली. चला आता घरी. तर आली बघा आता इट खाली करून. आता पुरी बी आल्या, 4 वाजल्या. हो का, तुम्हाला दिसत नसेल बरं का उलटा असल्यामुळं. तर 4 वाजले ते अजून भाकरी नाही त्या काय नाही त्या खाल्लेल्या आम्ही. तर बघा आज जेवणाचा बेत आमचा असा आहे, लय कष्ट करावं लागतं या. हो का, तर मग असं दाखवते, कसं दाखवावं तेच कळलं नाही मला. हो का, ही कारलं कारलं केलंय. इथं भाकरी केल्या त्या बाजरीच्या. इथं मिरच्या तळल्या होत्या. मला वाटलं की लगेच जेवण करायचं म्हणून. आणि इथं केलंय वांग्याची भाजी. नाही का? हो का, पुरी आल्या त्या. तुम्हाला पेपर कसं गेला का?
इतका सोपा होता ना, लय आनंद व्हायला लागला.
तर आता 4 वाजले ते बघा. आता तर जेवलं तर संध्याकाळी नाही. हो का, लोणचं हे आपल्याला रातदाईनं आणून दिलं होतं लोणचं. मला बी करायचं होतं घरी, पण मला आंबच मिळलं नाही. तर रोजचा आपला बेत असतोय असा जेवणाचा. छकुली कुठे गेली का?
हात धुवायला.
तर आता आम्ही जेवण करून घेतो. छकुलीला एकदा विचारू द्या की कसं गेलं म्हणून. तर काय तर चावलं बघा मला इटतलं इथं डोळ्याला लय दुखायला लागला डोळा. तर मी पाऊस उघडल्यावर तुम्हाला बरोबर सांग म्हणजे दाखवते की माझी कशी मी भाज्या करते त्या. पावसामुळं आपल्याला काय, आणि पलीकडल्या घरात सगळं अंधार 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 पडतो, त्याच्यामुळं काय दाखवायला बी येत नाही. आणि त्यात जास्त ओलं आहे घरात, मग मी खाली कागद टाकलेला असतोय एक भटीचा कापून कापून टाकलाय. आता छकुली आले. छकुले बस खाली. कसं काय पेपर गेला सांग.
गणितचा आणि लय अवघड गेला.
आणि दुसरा?
मराठीचा 15 मिनिटात लिहून झाला.
मग आशीर्वाद घेतलेला जरा काय त्याचा काय फरक पडला का नाही?
काय मला तर वाटतं आशीर्वाद घेतला म्हणून चालू केला.
बया बघा का आता ही जण न्याय कसा आहे.
म्हणजे तसं नाही, पण लय अवघड होता.
हा.
म्हणजे पहिला भाग गेला सोपा, दुसरा जरा अवघड गेला.
हम्म. हा.
तिथं ती एक्स ची किंमत काढा, वाय ची किंमत काढा, लय अवघड होता. बाकीचं सगळं सोपं होतं. ते संच, वास्तव संख्या हे ते सगळं लिहिलंय.
हां. बरं, ताईला विचार. ताई, तुला कसं गणितचं गेला?
गणित अवघड गेला.
हम्म.
मराठीचा लय सोपा गेला.
हम्म. मग काय लिहिलं का नाही त्या गणितात?
लिहिलं की.
हम्म. बरं बरं. मग तुम्हाला 50 पैकी तर 10 तरी मार्क पडतील का नाही ते गणितमध्ये?
अयो, चांगलं बोल की जरा काय.
हम्म? <laughs>
मला एका पेपरला 20 पैकी 12, 10च्या पुढेच पडणार पण.
हा. ताई, तुला किती पडतील?
मला पण 10-12 पडतील. एका एका ह्याला.
पडतील ना? तर यांचं जरा गणित कसं आहे, तर असू द्या. घेतो जेवण करून आता. तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सपोर्ट असाच राहू द्या.
सबस्क्राईब करा.